नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचं जियान कापूस वाण पाहणी करण्यासाठी.
नमस्कार.
तर आज पीक पाहणी करीत असताना आपण धरती कंपनीचा जो जियान कापूस वाण आहे तो आज आपण बघणार आहोत की आताच्या परिस्थिती, मागच्या वर्षी दिलं होतं आणि आताच्या परिस्थितीमध्ये दोन हजार तेवीस मध्ये कसा वाण आलेला आहे ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की बाबा धरती कंपनीचा जो जियान कपास वाण आहे तो चांगला आहे का. नमस्कार.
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 आपला परिचय सांगा.
अंगद विठ्ठलराव अवचार,
बरं, आता हे कोणतं वाण आहे?
धरती
धरतीचं कोणतं वाण आहे?
जियान.
जियान. बरं, आता वाण आवडलं का तुम्हाला?
वाहन आवडलं ना आपल्याला.
काय काय खासियत आवडली?
अशी खासियत म्हणजे पातेगळ कमी आहे, बोंडाचा बी आकार जरा मोठा आहे दुसऱ्या वाहनापरता आणि माल थोडा दाट आहे याला.
हम्म बर, माल दाट आहे.
हा.
आणि किती पाकळ्याचं आहे?
फळफांद्याची संख्या जास्त आहे.
अ?
पाच.
पाच
किती पाकळ्याचं आहे?
पाच पाच.
पाकळ्यांचं बोंड आहे.
बरं, आपण आता आपले परिचित शेतकरी यांच्याकडून माहिती घेणार आहोत की खरंच वाण चांगला आहे का. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी कुंडलिक दत्तराव कळणे. हे धरती कंपनीचं जियान आहे आणि याचे बोंड सुद्धा ठोकर आहे दुसऱ्या व्हरायटीपेक्षा आणि फळं लागण्याची म्हणजे अशी जवळजवळ फळं लागतात बोंडे.
बरोबर बरोबर.
हम्म. आणि जाड बोंडे, फळ फांद्याची संख्या जास्त आणि एका फांदीला आठ ते दहा बोंड सुद्धा तुम्ही पाहू शकता आहे. एका फांदीला, एका फळफांदीला.
बरं, आता तुम्हाला आवडलं का? आणि अटॅक अटॅक का कमी कशामुळे?
झाड सुद्धा दणकट आहे आणि अटॅक सुद्धा कमी आहे याच्यावर. हे लो येत नाही याच्यावर अशी हेच.
लव जास्त असल्यामुळे.
हा.
बर, तर आपण या ठिकाणी आपले परिचित शेतकरी यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नाही. निळकंठ अच्युतराव कळणे.
बर, या ना इथे समोर या. काय वाटतं तुम्हाला जियान कापूस वाणाबद्दल काय वाटतंय?
चांगली व्हरायटी आहे, चांगली व्हरायटी.
चांगली आहे व्हरायटी.
मोठं बोंड आहे, पाच पकडायचं बोंड आहे.
मोठं बोंड आहे, पाच पाकळ्याचं बोंड आहे.
हा,
आता किती बोंड असतील असं तुम्हाला वाटतंय?
एक साठ सत्तर बोंड असते.
साठ सत्तर बोंड असतील.
हो
तर तुम्हाला निश्चितपणे वाण आवडले का?
हो हो.
तर या ठिकाणी आपले परिचित या ठिकाणी शेतकरी आहे. नमस्कार, आपला परिचय
नमस्कार.
या मोकीन भाऊ
सांगा.
मोकिंद मदनराव ढेंगळे.
बर, तर काय कसा वाण वाटतो धरती कंपनीचा जियान?
या इकडे जरा नंबर आणखी रे मोठा नका मग ना मार मरणाचा खाल्लाय.
धरती कंपनी चांगला वाहन आहे.
आवडलंय का तुम्हाला?
हो.
काय खासियत आवडली?
बोंड्याचा आकार आहे व्यवस्थित आहे, जरा झाड दणकट.
नाही पण आता काय अण्णाला डावलून म्हणतो.
पुढच्या वर्षी किती पॉकेट लावणार?
पुढच्या वर्षी दोन चार लाव.
पण आता सगळ्यांनी सांगा, पुढच्या वर्षी किती पॉकेट लावणार तुम्ही?
दोन दोन चार चार लावा.
दोन दोन चार चार लावणार.
हो.
निश्चितपणे आवडलंय.
हा, पण पिऊ लागलो मी दुसरे चालू.
तर शेतकरी बंधूंनो, आज या ठिकाणी आपण प्रतिक्रिया बघितलेली आहे इतर शेतकऱ्यांची. तर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये दोन हजार चोवीस मध्ये आपण धरती कंपनीचं जियान कापूस लागवड करा आणि लवकर येणारा वाण आहे आणि लवकर काढून घ्या, दुसरं पीक घ्या आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.